chicken biryani एकदम जबरदस्त अशी रेसिपी आहे. चिकन शिजल्या जातं आणि भाताचा कण न कण असा सेपरेट होतो आणि पूर्ण घरामध्ये सुगंध असा पसरतो. एवढी जबरदस्त ही chicken biryani टेस्टी लागते. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये दोन टोमॅटो घेतले कापून, नंतर नऊ ते दहा लसणाच्या कळ्या आणि दोन मिरचे अशा प्रकारे तोडून घ्यायचे. थोडे तिखट असतील तर एकच वगैरे घेऊ शकता. नंतर इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि नंतर थोडंसं जे आपलं मीठ राहते चवीनुसार ते घ्यायचं आणि थोडं जास्तच घ्यायचं कारण की आपण हे दह्यामध्ये वगैरे मिक्स करणार आहे. थोडा हिंग घेतला होता आणि एक चमचा साखर. नंतर इथे कोथिंबीर आणि याची पेस्ट करून घ्यायची छान. बघू शकता पेस्ट एकदम रेडी आहे. तर एका भांड्यामध्ये आता आता प्युरी झालेली आहे म्हणजे पेस्ट झालेली आहे. तर एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आणि त्यामध्ये दीड बुटलं मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन ते अडीच चमचे मी इथे तिखट टाकणार आहे. तुमच्याकडे तिखट जर जास्त असेल तर थोडं कमी टाकू शकता, गरजेनुसारच टाका. दोन ते अडीच चमचे मी इथे तिखट टाकलेलं आहे, बघू शकता. नंतर या नंतर यामध्ये दोन चमचे मी दही घेतलेलं आहे मोठ्या चमच्यानी, बघू शकता तुम्ही. त्याला छान असं मिक्स करायचं एकसारखं, सगळं एकजीव झालं पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे एकजीव करायचं आणि मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता ज्या त्यामध्ये जे आपण पेस्ट करून घेतली होती टोमॅटो, अद्रक, लसूण, नंतर मिरची वगैरेची, कोथिंबीरची, त्याची पेस्ट केलेली ती त्याच्यामध्ये टाकायची आणि छान असं मिक्स करायचं. आता मिक्स करून झालेलं आहे. त्यामध्ये चिकनचे जे पीसेस होते जे आपण धु स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि छान असं याला हाताने मिक्स करायचं. सगळीकडे मसाला लागला पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे मिक्स करायचं चांगल्या हाताने. आता मिक्स करून झालेले आहे. याला पंधरा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी याला बाजूला ठेवायचं. छान मॅरिनेट होते आणि पटकन अशी शिजल्या जाते. आता हे तोपर्यंत अर्धा तास होत आहे तोपर्यंत आपण इकडे तांदूळसुद्धा भिजत ठेवू. यालासुद्धा पंधरा ते वीस मिनटं छान असे भिजवत ठेवायचे. तर मी दोन वाट्या इथे तांदूळ घेतलेला आहे बासमती. त्याला सान स्वच्छ निवडून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने चांगलं धुवून यालासुद्धा पंधरा ते वीस मिनटासाठी बाजूला ठेवायचं. म्हणजे जे चिकन भिजवलेलं म्हणजे मिक्स करून ठेवलं ते सुद्धा बाजूला ठेवायचं आणि हे सुद्धा, म्हणजे हे आधी ही प्रोसेस करायची, नंतर मग तडका द्यायचा, पटकन बिर्याणी होते. तर हे दोन ते तीन पाण्याने छान अशी तांदूळ धुवून झालेले आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि यालासुद्धा पंधरा ते वीस मिनटासाठी बाजूला ठेवायचं.
आता बघू शकता इथे वीस मिनटं झालेले आहे. तुम्ही अर्धा तास ठेवलं ना तरी चालेल. तर याला अर्धा तास झाला ना की अजून छान शिजल्या जाते. तर वीस मिनटं मी ठेवलेलं आहे. नंतर एका कुकरमध्ये तेल गरम केलं. नंतर तिथे दहा वगैरे काजू किंवा दहा ते बारा काजूचे तुकडे घेतले, त्याला छान असे शि फ्राय करून घ्यायचे. नंतर कांदे जे मी वाळवून घेतलेले होते, कापून वाळवून ते घेतलेले आहे. तर हे बिर्याणीसाठी पटकन तळल्या जातात आणि वेळही वाचतो. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. नंतर त्याच क कुकरच्या भांड्यामध्ये मी तेजपान टाकलेलं आहे त्याच तेलामध्ये. नंतर खडे मसाले टाकले, लवंग, मिर मिरे, कलमी वगैरे जे लागतं आपल्याला, वेलदोडा, ते छान परतून झालं की त्यामध्ये जे आपण दह्यामध्ये भिजवून ठेवलेलं होतं चिकन, तर ते टाकून घ्यायचं आणि त्यालासुद्धा छान असं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्याला पाच मिनटं तरी छान असं पाच ते दहा मिनटं किंवा पाच मिनटं जरी तुम्ही तेलास त्या शिजू दिलं ना तर मस्त असं शिजलं जातं. आणि नंतर कुकरचं झाकण लावून त्याला दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर तुम्ही काढून घ्या. आता इथे शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इकडे चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण इथे गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला. यामध्ये मीठ टाकायचं आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये जे तांदूळ धुवून ठेवले होते त्यालासुद्धा पंधरा ते वीस मिनटं झालेले होते, तर ते सुद्धा यामध्ये ऐंशी पर्सेंटपर्यंत उकळून घ्यायचे. एकदम पूर्ण शिजवायचं नाही आहे आपल्याला. तर यालासुद्धा मस्त असं गरम पाण्यामध्ये टाकून छान असं उकळून उकळून घ्यायचं. बघू शकता पूर्ण तांदूळ टाकून घेत आहे, जेवढे मी धुतलेले होते दोन वाट्या पाणी, दोन वाट्या तांदूळ, आणि छान एकदा मिक्स करायचे. आता इकडे उकळी येते तोपर्यंत बघू शकता इकडे मस्त शिट्ट्या झालेल्या आहेत. तर दोन शिट्ट्या होऊ दिलेल्या होत्या. जर तुम्हाला असं वाटलं की उघडल्यानंतर चेक करायचं आणि शिजलं नाही तर पुन्हा एक शिट्टी तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि शेवटची शिट्टी जी आहे दुसरी तिला झाल्यानंतर नंतर थोड्या वेळाने तिला अशा प्रकारे उघडून घेतलं आणि बघू शकता पुन्हा एकदा मिक्स केलं. छान असं चिकन शिजलेलं होतं. एकदा चेक करून घ्यायचं शिजलं की नाही, नाहीतर मग पुन्हा एक शिट्टी तुम्ही इथे घेऊ शकता पुन्हा कुकर लावून. इथे मी बिर्याणी मसाला एक ते दीड चम्मच टाकलेला आहे. तुम्ही जर जास्त घेतलं असेल तर इथे प्रमाण वाढवू शकता. आता चिकन शिजलेलं आहे, मसाला टाकलेला आहे, तर इकडे भातसुद्धा मस्त असा किंवा तांदूळसुद्धा छान असे शिजून रेडी आहे. तर हे पूर्ण शिजलेले नाही आहेत, ऐंशी पर्सेंटपर्यंत याला शिजवले आहे. आणि बघू शकता हे या चिकन जे टाकलेलं होतं ज्या कुकरमध्ये त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे सगळं तांदूळ टाकायचे. पाणी बिलकुल टाकायचं नाही आपल्याला आता, कारण की चिकनचंसुद्धा तिकडे खाली पाणी आहे. तर बघू शकता सगळं टाकलेलं आहे. आणि यामध्ये आता जे आपण काजू आणि कांदे जे तळून घेतलेले होते ना ते टाकायचे. तर मी काजू सगळेच टाकलेले आहे. नंतर इथे कांदे थोडेसे टाकले आणि थोडे राहू दिले. तर बघू शकता याला छान अलगद हळूवार हाताने मिक्स करायचं आणि वरून थोडासा जो कांदा ठेवलेला होता ना तो टाकून घ्यायचा आपल्याला. बघू शकता चांगल्या प्रकारे मिक्स केलेला आहे. हां हां बघू शकता. नंतर मग इथे आपण जो कांदा ठेवलेला होता थोडा तळलेला तो वरती टाकून घ्यायचा आणि झाकण लावून याला बिलकुल लो फ्लेमवर पंधरा मिनटं तरी याला शिजू द्यायचं आहे. बघू शकता झाकण लावताना शिट्टी काढून घेतली, नंतर लावली, कारण की सगळं गरम होतं तर झाकण उडू शकतं, त्यामुळे अशाच प्रकारे तुम्ही शिट्टी लावून घ्या. तर बघू शकता पंधरा मिनटं लो फ्लेमवर शिजू दिल्यानंतर अशा प्रकारची ही पोझिशन आहे आणि chicken biryani मस्त अशी शिजलेली आहे. बघू शकता अशी मोकळी लुसलुशीत आणि दाना ना दाना मोकळा आणि चिकनसुद्धा छान असं शिजलेलं आहे. हां हां तर याला आता सर्व करून घेऊया. चिकनचे पीसेस बघायचे शिजले की नाही, तर शिजल्यानंतरच मजा येते चिकनची पीसेसची आणि भाताचीसुद्धा, म्हणजेच बिर्याणीची. मस्त असा घमघमाट सुटला आहे बिर्याणीचा. आहा. यासोबत जर तुम्ही कांद्याचं जे तंदुरी जो सलाद राहते ना ते जर केलं आणि थोडी तर्री, आहा मस्त एक नंबर लागते. नक्की ट्राय करा. तर एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. हे चौघांना आरामात पुरते एवढं प्रमाण. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. Tata, bye bye, take care.